मोठी बातमी. मतदारसंघात यावेळी माजी मंत्री Pankaja Munde यांना भाजपने संधी दिली आहे. भाजपने प्रीतम मुंडेंचे तिकीट कापून पंकजा यांना मैदानात उतरवले आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाने पुन्हा एकदा बजरंग सोनावणे यांच्यावर डाव खेळला आहे. बजरंग सोनावणे यांनी 2019च्या निवडणुकीत प्रीतम मुंडे यांना चांगलीच लढत दिली होती. जवळपास 5 लाखाच्या आसपास त्यांनी मतं घेतली होती. तर प्रीतम मुंडे यांना 6.5 लाख मतं मिळाली होती. विशेष म्हणजे वंचितच्या उमेदवारानेही या मतदारसंघात लाखभर मतं मिळाली होती. मात्र यावेळीची निवडणूक थोडी वेगळी आहे. या मतदारसंघात मराठा आरक्षणाचा मुद्दा अग्रस्थानी आहे. त्यामुळे या लढतीला मराठा विरुद्ध ओबीसी असा रंग चढला आहे. राज्याच्या राजकारणात लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे बीड जिल्ह्याला विशेष राजकीय ओळख मिळाली. अलीकडच्या काळात राज्यात सर्वाधिक चर्चेला राहिलेला मतदारसंघ म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ आहे. याआधी जिल्ह्याचे पहिले खासदार हे रामचंद्र परांजपे हे होते. त्यानंतर 1967 साली पश्चिम महाराष्ट्रातील रहिवासी असलेले बीड जिल्ह्यातील नागरिकांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांनाही खासदार केले. त्यानंतर बीडमधून केशरकाकू क्षीरसागर या 3 वेळेला काँग्रेसकडून खासदारकीला निवडून आल्या. जयसिंगराव गायकवाड हे भाजपाकडून 2 वेळेला तर राष्ट्रवादीकडून 1 वेळेला खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर गोपीनाथ मुंडे हे खासदार झाले. त्याच्या अकाली निधनानंतर प्रीतम मुंडे या 2014 व 2019वा खासदार झाल्या. महाराष्ट्राच्या निर्मितीपासून दुष्काळी जिल्हा आणि ऊसतोड कामगारांचा जिल्हा अशी या जिल्ह्याची ओळख आहे. जिल्ह्यात बहुतांश रोजगार हा साखर कारखानदारीवरच अवलंबून आहे. मात्र यातील काही कारखाने बंद झाल्याने ऊसाचा बेरोजगारीचा प्रश्न सतत जिल्ह्याला भेडसावत असतो. प्रत्येक पक्षाचे राजकारणी निवडणुकीच्या वेळेला विकासाच्या घोषणा आणि वल्गना करतात, पण त्या पूर्ण होत नाही अशी इथल्या नागरिकांची ओरड आहे. यामुळे बीड जिल्ह्यात रोजगाराचा मोठा प्रश्न कायमस्वरूपी दिसून येतो. परळी येथे असलेल्या औष्णिक विद्युत केंद्र मार्फत काही प्रमाणात रोजगार जिल्ह्यात उपलब्ध झाला. मात्र जुने संच मोडीत काढल्याने 3 संचावरच जिल्ह्यातल्या रोजगाराची भिस्त आहे. देशातल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी 5व्या ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथचे कॉरिडॉर झाल्यास मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊ शकते. त्यामुळे कॉरिडॉरची मागणी गेल्या काही दिवसात जोर पकडत आहे.